स्वरांचा वारसा समृद्ध झाला. सांगलीकर सुरांमध्ये चिंब न्हाला. पृथ्वीराज पाटील आयोजित धरोहरला उत्स्फूर्त प्रतिसाद. ही मैफल खास होती. एक बाप आणि त्यांचा लाडका मुलगा. बापानं कष्टानं स्वरावर राज्य मिळवलं आणि त्याचा समृद्ध वारसा मुलगा पुढे घेऊन निघालाय. तो बाप म्हणजे प्रख्यात गायक तर संगीतकार सलील कुलकर्णी आणि मुलगा नवखा पण आश्वासक गायक शुभंकर कुलकर्णी. त्यांनी स्वरांचा वारसा समृद्ध केला आणि त्या सुरांमध्ये सांगलीकर रसिक चिंब न्हाला. निमित्त होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा कार्यक्रमातील धरोहर वारसा स्वरांचा या कार्यक्रमाचे आयोजक होते भाजप नेते पृथ्वीराज पाटील आणि साक्षीला होते रसिक सांगलीकर. विष्णुदास भावे नाट्य मंदिरातील ती संध्याकाळ भारावलेली होती. आयुष्यावर बोलू काहीच्या निमित्तानं सलील यांनी एकदा या नाट्यगृहानं ऐकलं होतं, चिंब झाले होते. आजचा सोहळा त्याहून वेगळा होता. तो सुरांचा वारसा एक समृद्ध हाती सोपवताना बाबा सलील उलगडला होता. सुमारे 3 तासांची ही मैफल केवळ स्वरांची सुरांची नव्हती, तर वारसा कसा चालवायचा असतो याचा धडा देणारा होता. बालगीते, बडबडगीते, अभंग, गवळण, चित्रपट गीते सादर करून रसिकांना चिंब भिजवले. हे गजवंदना या गीतापासून सुरू झालेली मैफिल स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांच्या सागरा प्राण तळमळला या गीतापर्यंत अखंड बरसत राहिली. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा सहसंघ संचालक सुधीर चापोरकर, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे, दिनकर पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, डॉक्टर विक्रम कदम, गीतांजली पाटील, भारती दिगडे, स्वाती शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. नवीन डेटा पॅक दे रे ही कविता सादर करत डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी रसिकांना खिळवून ठेवले. डिंपांग डिपांग या गीतांनी मैफल वेगळ्या उंचावर नेली. वैष्णवी जाधव यांनी सूत्रसंचालन केले.